प्रभाग क्रमांक दोन मधील शिवगंगानगर शेळगी येथील अखिल भारतीय संघटनेच्या वतीनं भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगी येथील शिवगंगा नगरातील अखिल भारतीय संघटनेच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. या प्रसंगी ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर नागरिकांची भाषणं झाली. या प्रसंगी भारत माता की जय असा जयघोष करण्यात आला. यावेळी रंगरंगोटी आणि रांगोळी काढण्यात आली होती. परिसरातील लोकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला अखिल भारतीय संघटनेचे प्रमुख राजेंद्र पवार, दत्तात्रय सुतार, मरय्या स्वामी, शिव अळसंगे, राज जळकोटे, धर्मा बडग्यारू, राजीव देसाई, लिंगदाळे स्वामी, विजय कोळी आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव सनिधी अनिल अलसंगी. मी आज तुम्हाला भारताचे संविधान म्हणून दाखवणार आहे. भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता वर्धित करण्याचा संकल्प करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
सव्वीस जानेवारी पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन निमित्त शिवगंगा नगर मध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित केला. माझे सहकारी मित्र पवारजी व या भागामधील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि युवक मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहिती आहे की आत्ताच आपली एक ह्या भागामधली चिमुकली भा-, भारताच्या संविधानाच्या संदर्भामध्ये आपलं स्वतःचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केली. कारण एवढ्या लहान वयामध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे ती आपल्या समोर भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधानाच्या बद्दल माहिती दिली. खरोखरच आपल्याला त्या मुलीवर गर्व करण्यासारखं आहे. कारण आम्हीही लहानपणी एवढं लहान असताना आम्हालाही कधी भाषण करण्याची संधी मिळाली नव्हती. परंतु खरोखरच आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली आपला हा भारत देशामध्ये संविधान आला, भारताचा स्वतंत्र कायदा आला, भारतामध्ये सर्वांना स्वतंत्र बोलण्याची संधी त्यावेळी संविधानाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेचा स्वरूप आपल्या सगळ्याला मिलेला आहे, मिळालेला आहे. म्हणून आपण सर्वजण त्या भारताच्या दृष्टिकोनातून आपण सर्व सध्या नागरिक आहात आणि चांगल्या प्रकारे आपण एकमेकाच्या भावासारखं, मित्रासारखं आपण वागावं.